उत्पादन खर्चही निघत नसल्यानं हवालदिल झालेल्या कांदा उत्पादकांना केंद्र सरकारनं दिलासा दिलाय. सरकारनं कांदा निर्यातीला परवानगी दिली असून सहा देशांमध्ये नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यातीस परवानगी देण्यात आली आहे.
कांदा उत्पादकांना केंद्र सरकारनं मोठा दिलासा दिलाय. केंद्र सरकारनं कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यातीला परवानगी देण्यात आली आहे. एकूण सहा देशांमध्ये कांदा निर्यात केला जाणार आहे. केंद्र सरकारनं Bangladesh, U A E, Bhutan, Bahrain, Mauritius आणि श्रीलंका या सहा देशांमध्ये नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास परवानगी दिल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. महाराष्ट्रातील लाल कांद्याला निर्यात बंदी असताना गुजरातच्या पांढऱ्या कांद्याची निर्यात केंद्र सरकारनं खुली केली होती. त्यानंतर विरोधकांनी या मुद्द्यावरून केंद्र सरकारवर हल्लाबोल केला होता. त्यानंतर आज केंद्र सरकारनं कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. राष्ट्रीय बाजारपेठेत कांद्याची वाढलेली मागणी लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आलाय. या व्यतिरिक्त सरकारनं दोन हजार मेट्रिक टन पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीला अगोदरच परवानगी दिली आहे.